स्टार मीडियाच्या या चॅनलमध्ये 2025 नवरात्री उत्सवानिमित्त मी मनीषा भुजबळ तुम्हा सर्व भक्त रसिकांचे मनापासून स्वागत करते.
हिमवत्सले हिमवंदी सुहासिनी, शैलपुत्री रूपी भक्तीची दुर्गा आसिनी, त्रिशूळधारिणी पद्मधारा शोभिनी, सप्तविध कृपा तुझ्या चरणी.
मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये 9 रंगांचं विशेष महत्त्व आहे. त्याच्यामध्ये घटस्थापनेला तर तोडच नाही. आपल्या महाराष्ट्राला जी सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, देवी देवतांच्या परंपरेचा जो वारसा लाभलेला आहे, त्यातली महत्त्वाची म्हणजे नवरात्र. नवरात्रीमध्ये घट हा आपल्या पृथ्वीचा प्रतीक आहे. त्याच्यामध्ये कलश भरलेला पाणी ते म्हणजे पंचभूतांची महापूजा आणि त्याच्यामध्ये पेरलेले जे नवीन अन्नधान्य असते, म्हणजेच बघा मैत्रिणींनो, आपण जो विचार करतोय प्रकृती आणि देवदेवतेंचा आशीर्वाद कितीतरी साम्य आहे याच्यामध्ये. म्हणूनच सांगते, आजकाल 9 रंगांचं विशेष महत्त्व आहे. बऱ्याच जणांना असंही वाटतं बरं का की हे फक्तच फॅशन आहे, पण तसं नाही, यालाही आपली परंपराच आहे. प्रत्येक रंगाचं महत्त्व देवीने ठरवून ठेवलेलं आहे आणि त्याच रंगाची साडी परिधान करून जर आपण देवीची पूजा केली तर निश्चितच त्या देवीचे आपल्याला वरद हस्त लाभतो आणि आपलं आयुष्य सुखी समाधानी होतं. तर चला बघूया नवरात्रीतील 9 देवी आणि त्यांच्या विशिष्ट विविध रंगांचे महत्त्व. नवरात्रीतील पहिली देवी म्हणजेच ज्या देवीला पहिल्या पूजनाचा मान आहे अशी ही प्रथम पूजनीय शैलदेवी माता. शैलपुत्री ही देवी जी आहे ती हिमालयी राजा हेमदेव आणि राणी मेधावी यांची कन्या. जेव्हा सती आणि महादेव यांच्या लग्नाला त्यांच्या वडिलांनी नकार दिला तेव्हाच सतीने आत्मदाह केला आणि त्यानंतरच त्यांचा पार्वती म्हणून पुनर्जन्म झाला. तेच हे रूप शैलपुत्री. शैलपुत्री ह्या देवीचा पूजनीय आणि आवडता रंग आहे सफेद, पांढरा, आणि हे सर्वांना माहितीच आहे. पांढरा आणि सफेद रंग हे शांतता, सुख, संपत्ती याचे प्रतीक आहे. पांढरा वस्त्र लावल्याने नेहमीच समाधान आणि आत्मचिंतन वाढते. म्हणूनच शैलपुत्री या देवीचा आवडता रंग आहे सफेद. शैलपुत्री या देवीची पूजा केल्याने आत्मिक समाधान आणि मनशांती मिळते. म्हणूनच शैलपुत्री देवीला माझा साष्टांग प्रणाम.